परिसर अभ्यास धडा बारावा, आपली अन्नाची गरज, पान क्रमांक एकोणसत्तर. सांगा पाहू, आजारपणात ही मुलगी खूप अशक्त झाली होती. काही दिवसांनी ती बरी झाली. त्यानंतर ती कशामुळे सुधारली? तर या ठिकाणी एक मुलगी आहे, आजारपणामध्ये ती खूप अशक्त झाली होती. काही दिवसांनी ती काय झाली? बरी झाली. कशामुळे झाली असावी? तर आजारपणामध्ये औषध उपचार असेल, त्यानंतर आहार असेल, जे काय अन्न वगैरे आहे, जेवण वगैरे आहे, व्यवस्थित केल्यामुळं ती मुलगी काही दिवसानंतर सुधारली. सांगा पाहू, बाळाची उंची आणि वजन यात वाढ कशामुळे झाली? चित्रात पहा, लहान बाळ आहे. हळूहळू त्या बाळाची वजन आणि उंची यामध्ये वाढ होत गेली. तर वजन आणि उंची यात वाढ कशामुळे झाली? कशामुळे झाली? आहारामुळे. आईचं जे काही दूध वगैरे आहे त्याच्यामुळे हळूहळू ते बाळ आहार घेत गेलं, जेवण वगैरे करत गेलं आणि त्या बाळाची योग्य अशी वाढ झाली. आपल्याला भूक का लागते? आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे त्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे त्यासाठी अन्नाची गरज असते. अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून येते. अन्नामुळे शरीराची वाढ होते, शरीराची झीज भरून येते. अन्नामुळेच काम करण्याची शक्ती मिळते. आपण जे काही काम करतो, काम करण्याची शक्ती अन्नामुळेच मिळते. पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. पुरेसे अन्न जर आपल्याला मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही, काम करू वाटत नाही. अशा वेळी खूप भूक लागते आणि थोडे खाल्ले म्हणजे लगेच बरे वाटते. बऱ्याच काळ आपण जर जेवण केला नाही तर आपल्याला अशक्तपणा वाटतो, उत्साह वाटत नाही आणि थोडेफार जर खाल्ले की आपल्याला बरे वाटते. जेव्हा आपण जास्त काम करतो तेव्हा आपले शरीर खूप थकते. जेव्हा आपण खूप जास्त काम करतो अशा वेळी आपलं शरीर थकते, आपल्याला जास्त भूक लागते.
आपल्याला आपल्याप्रमाणे सर्व सजीवांना अन्नाची गरज असते. सांगा पाहू, सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात असतील का? नाही. सर्व सजीव एक प्रकारचे अन्न खात नाहीत. हरिण पोळी भाजी खाते का? नाही. हरिण गवत खाते. तर जे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत, जेवढे काही सजीव आहेत ते सर्वांचा अन्न हे एका प्रकारचे नसते, वेगवेगळे असते. गाय गवत खाते म्हणून मांजरही गवत खाईल का? नाही. मांजराचं अन्न वेगळं आहे आणि गाईचं अन्न वेगळं आहे. मांजराला उंदीर खायला आवडतात म्हणून शेळीला उंदीर खायला आवडतील का? नाही. शेळीची आवड वेगळी आहे आणि मांजराला उंदीर खायला आवडतात. तर दोघांनाही म्हणजे मांजराला जर उंदीर खायला आवडतात तर शेळीला उंदीर खायला आवडतील का? नाही. सजीवांचे अन्न वेगवेगळे. नवा शब्द शिका, पेंड. आता पेंड म्हणजे काय? तीळ, शेंगदाणे, सरकी अशा बियांपासून तेल काढून झाल्यावर उरलेला चोथा, काही ठिकाणी याला ढेप असेही म्हणतात. पेंड म्हणजे काय? तीळ, शेंगदाणे, सरकी अशा बियांपासून तेल काढून झाल्यावर राहिलेला जो शिल्लक भाग असतो, जो चोथा असतो, त्याला ढेप सुद्धा म्हणतात आणि यालाच यापासूनच पेंड तयार केलं जातं. आंबोण. आंबोण म्हणजे काय? गूळ, धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र कालवून ते मिश्रण आंबवल्यानंतर तयार होणारा पदार्थ. प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाहीत. गाई म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत तर देतातच, पण आंबोण आणि पेंड सुद्धा देतात. घोड्यांना गवताबरोबर भिजवलेला हरभरा सुद्धा देतात. शेळ्या आणि मेंढ्या गवताबरोबर निरनिराळ्या झुडपांचा पालाही खातात. तुम्ही पाहता, शेळ्या मेंढ्या गवत खाताना वेगवेगळ्या झुडपांचा पाला सुद्धा खातात. मांजरांना दूध मनापासून आवडते.
पण त्यांना उंदीरही तितकेच आवडतात. मांजरे, चिमण्या, कबुतरे, पारवे अशा पक्ष्यांना मारून खातात. मांजरे काय करतात? चिमण्या, कबुतरे, पारवे अशा पक्ष्यांना मारून खातात. कुत्र्यांना आपण पोळी भाकरी देतो, पण कुत्र्यांना मांस जास्त आवडते. मांजरांना आणि कुत्र्यांना पाळणारे लोक त्यांना मांस मासळी खायला देतात. जंगलात हरिण, नीलगाय, गवे असे प्राणी असतात. ते हिरवा पाला खाऊन राहतात. ते हिरवा पाला खाऊन सुद्धा राहतात. जवळच्या शेतांमध्ये पिके उभी असतील तर हे प्राणी पिकांचाही फडशा पाडतात. फडशा पाडतात म्हणजे पिकाची नासधूस करतात. जंगलात वाघ, सिंह असे प्राणीही असतात. ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खातात. सिंह असेल, सिंह असेल, वाघ असेल, हे प्राणी इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खातात. असे हिंस्र प्राणी सहसा माणसांच्या वस्तीत येऊन शिकार करत नाहीत. जे हिंस्र प्राणी असतात ते माणसाच्या वस्तीत सहसा येत नाहीत, पण कधी कधी त्यांची उपासमार जर होते त्यामुळे त्यांना माणसाच्या वस्तीत येण्याचे धाडस करणे भाग पडते. समजा जंगलामध्ये त्यांना खायला काही भेटलं नसेल, त्यांची उपासमार होत असेल तर ते काय करतात? माणसाच्या वस्तीत येण्याचं धाडस करतात. अशा वेळी ते गोठ्यातील गुरे मारून खातात. माणसांच्या वस्तीत येण्याचे धाडस कोल्हे बराच वेळा करतात, पण कोल्ह्यांच्या अंगात वाघासारखी ताकद नसते. त्यांना गुरे मारणे अवघड जाते, म्हणून कोल्हे बहुधा कोंबड्या वगैरे पळवून नेतात. जरा डोके चालवा. पिके तयार झाली की गोफणी का चालवाव्या लागतात? बुजगावणी का उभी करून ठेवावी लागतात? आता पिकांची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर गोफणी का चालवावी लागते? कारण त्या ठिकाणी पक्षी येतात आणि धान्य खातात, म्हणून गोफण्या चालवाव्या लागतात आणि बुजगावणी उभी करावी लागतात. पक्ष्यांच्या खाण्यातही विविधता दिसून येते.
पक्ष्यांचा आहार सुद्धा वेगवेगळा आहे. अनेक पक्षी धान्याचे कण खातात. शेतकरी आपल्या शेतांमध्ये धान्य, कडधान्य अशी विविध पिके पिकवतो. पिके तयार झाली की त्यात दाणे भरू लागतात. ते दाणे खाण्यासाठी आजूबाजूचे पक्षी येतात. पिके तयार झाल्यानंतर त्यामध्ये दाणे भरू लागतात आणि ते दाणे खाण्यासाठी आजूबाजूचे पक्षी तेथे येतात. त्यातून पिकांची नासाडी सुद्धा होते. अशी नासाडी टाळण्यासाठी काय करतात? मग आपल्याला गोफणी चालवाव्या लागतात, बुजगावणी उभी करावे लागतात. त्या पक्ष्यांपासून पिकाचं संरक्षण करावं लागतं. माणसांच्या वस्तीत धान्याचे कण मिळवणे पक्ष्यांना सोपे जाते. आपण पाहतो आपल्या घराजवळ इकडे तिकडे पक्षी येतात, त्यामुळे काही माणसांच्या वस्तीजवळ राहणे पसंत करतात. कोण? पक्षी. वेगवेगळे पक्षी इतरही काही पदार्थ खातात. कोंबड्या किडे खातात, कावळे मेलेल्या जनावरांचे मांस खातात. काही पक्षी झाडांची फळे सुद्धा खातात, पेरू वगैरे खातात. अनेक छोटे छोटे प्राणी काय खात असतील बरे? आता छोटे छोटे प्राणी असतात ते काय खात असतील बरे? ढेकूण माणसाचे रक्त शोषण करतात. ढेकूण माणसांचे रक्त शोषण करतात, तर गोचिडी गोठ्यातील जनावरांचे रक्त शोषण करतात. पाली आणि सरडे किडे खातात. आपण पाहतो लाईट जवळ पाली वगैरे असतात आणि ते किडे खाण्यासाठीच तिथं थांबतात. सुरवंट आणि काही कीटक झाडाझुडपांची पाने कुरतडून खातात. फुलपाखरे फुलांमधील रस शोषून आपली भूक भागवतात. चित्रात पहा तुम्ही. प्राणी परिसरात तयार होणारे आयते अन्न खातात, पण त्यांना अन्नाच्या शोधात फिरावे लागते. प्राणी परिसरात तयार होणारे अन्न खातात, आयते अन्न खातात, पण त्यांना अन्नाच्या शोधामध्ये फिरावे लागते. माहित आहे का तुम्हाला, डासांचे अनेक प्रकार असतात. डासांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. बहुसंख्य प्रकारचे डास वनस्पतींमधील रसांचे शोषण करतात. काही डास असे आहेत ते वनस्पतींमधील जे रस आहे ते रस शोषून घेतात. फारच थोड्या प्रकारचे डास माणसांचे रक्त शोषतात. म्हणजे माणसांचे रक्त शोषणारे डास फारच थोड्या प्रमाणात आहेत. वनस्पतींचे अन्न.
या ठिकाणी वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, तर कशा पद्धतीने तयार करतात हे तुम्हाला या आकृतीमध्ये दाखवलेलं आहे. तर आकृतीमध्ये एक वनस्पती दाखवलेली आहे. तर वनस्पतीला स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्यासाठी सूर्यप्रकाश आवश्यक असतो. सूर्यप्रकाशाशिवाय वनस्पती अन्न तयार करू शकत नाही. त्याबरोबरच हवा आणि पाणी या सर्व गोष्टी वनस्पतीला अन्न तयार करण्यासाठी लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं, वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. वनस्पतींना सुद्धा अन्नाची गरज असते, पण अन्नाच्या शोधात वनस्पती इकडे तिकडे फिरू शकत नाहीत. मग त्यांना अन्न कुठून मिळत असेल? आता वनस्पतींना देखील अन्नाची गरज असते. एखादी वनस्पती आपण पाहिलं का इकडून तिकडे फिरताना? नाही. वनस्पती एकाच ठिकाणी अस-, उभी असते, एकाच ठिकाणी वनस्पतींची वाढ होत असते. तर मग ह्या वनस्पती अन्न कुठून मिळत असेल? या वनस्पतींना अन्न कुठून मिळत असेल? वनस्पती स्वतःचे अन्न स्वतःच तयार करू शकतात. वनस्पतींचे मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. वनस्पतींचे जे काही मुळे आहेत ते जमिनीतून पाणी शोषून घेतात. ती खूप या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळलेले असतात. त्या पाण्यामध्ये काही प्रकारचे पदार्थ विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतींच्या पानापर्यंत पोहोचते. वनस्पतींच्या पानापर्यंत पोहोचते म्हणजे मुळा मुळा काय करतात, पाणी शोषून घेतात आणि ते वनस्पतीच्या पानापर्यंत पोहोचते. पानावर अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. वनस्पतीचं पान पहा तुम्ही, त्या पानावर छोटे छोटे छिद्र असतात. ती खूप लहान असतात, आपल्या डोळ्यांना ती दिसतही नाही. पण काही पानावर अशा आपल्याला रेषा दिसतात, पण वनस्पतीच्या पानावर छिद्रे असतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, ते खूप लहान असतात. त्यातून हवा पानांच्या आत शिरते. त्यातून हवा पानांच्या आत शिरते. अशा प्रकारे पाणी आणि हवा पानांमध्ये एकत्र येतात. पानावर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात.
समजलं का? पाणी आणि हवा पानामध्ये एकत्र येतात आणि या पानांवर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. वनस्पतींचे अन्न पाना पानांमध्ये तयार होते. लक्षात ठेवा, वनस्पतींचे अन्न पानांमध्ये तयार होते, त्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. तर आपण काय शिकलो? सजीवांना अन्नाची गरज असते. अन्नामुळे काम करण्याची शक्ती मिळते, शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून निघते. प्राणी निसर्गात तयार होणारे आयते अन्न शोषून शोधून खातात. वेगवेगळ्या सजीवांचे अन्न वेगवेगळे असते, हे सुद्धा आपण पाहिलं. काही प्राणी मांस खातात तर काही प्राणी गवत आणि पाला खातात. काही प्राणी इतरांचे रक्त शोषतात तर काही प्राणी किडे खातात, हे सुद्धा आपण पाहिलं. काही कीटक वनस्पतींची पाने कुरतडून खातात. पुढे आपण शिकलो, वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. हे नेहमी लक्षात ठेवा, वनस्पतींनी तयार केलेल्या अन्नावर संपूर्ण सजीव सृष्टी अवलंबून आहे. वनस्पतींनी तयार केलेल्या अन्नावर संपूर्ण सजीव सृष्टी अवलंबून आहे.